आजपासून विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होतीये. याच पार्श्वभूमीवर काल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेत पुन्हा एकदा अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यातील टोलेबाजी पाहायला मिळाली. मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवरून सुरू असलेल्या अंतर्गत राजकारणावरून शिंदे आणि अजित पवार दोघेही बोलताना दिसले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीबद्दल आपल्या खास शैलीत फटकेबाजी केली. त्यानंतर एकच हशा पिकला होता. नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
आणि या सरकारचं हे महायुती सरकारचं दुसरं अधिवेशन आहे आणि त्यातला हा पहिला अर्थसंकल्प आहे. सरकारची टर्म नवीन असली तरी सुद्धा आमची टीम जुनीच आहे, फक्त आमच्या दोघांच्या खुर्च्यांची बदलाबदल झाली. अजितदादांची मात्र फिक्स आहे, दादांचं बरं आहे आपला, नो टेन्शन. आणि
तुम्हाला फिक्स करता आले नाही, त्याला मी काय करू?
पण ठीक आहे, आम्ही अंडरस्टँडिंग मध्ये बदलले,
आमची रोटेटिंग चेअर आहे.
अंडरस्टँडिंग मध्ये. पण अजितदादा अर्थसंकल्प पुन्हा मांडतील.
दरम्यान शिंदे फडणवीस अजित पवार यांच्यातल्या जुगलबंदीनंतर पत्रकारांनी महायुतीतील फुटीबद्दल विचारलं असता फडणवीस म्हणाले की तुम्ही तुमच्या breaking news साठी आम्हाला कितीही लढवण्याचा प्रयत्न केला तरी आमची युती तुटणार नाही. फडणवीस पुढे म्हणाले की एवढ्या उन्हात शीतयुद्ध कसं होऊ शकतं? आमच्यात सगळं काही थंडा थंडा कूल आहे. Bureau report, Maharashtra news 24.